आता गांगुर्डेचे तुम्ही अध्यक्ष झालेले आहेत, प्रभाकरजी पाटील सुद्धा तुम्ही.
कळवण तालुका व शहर काँग्रेस कमिटीची अभोणा येथे आढावा बैठक ॲड. संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. कळवण तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आढावा बैठक ॲड. मान संदीप पाटील, उपाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस व नाशिक ग्रामीण जिल्हा प्रभारी यांच्या अध्यक्षतेखाली अभोणा येथे पार पडली. या बैठकीस जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष, तालुकाध्यक्ष तसेच तालुका व शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत पक्ष संघटनात्मक बळकटी, आगामी निवडणुकांची तयारी, कार्यकर्त्यांची बांधिलकी व स्थानिक प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. पक्ष कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेपर्यंत काँग्रेसची धोरणे पोहोचवावीत असे आवाहन ॲड. पाटील यांनी यावेळी केले. तसेच पक्षातील एकजूट व समन्वय वाढविण्याच्या दृष्टीने पुढील महिन्यात विशेष बैठकींचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी कळवण तालुक्यातील तरुण युवकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल, माजी आमदार काशीनाथ बहिरम, राम चौरे, ॲड. निलेश ठाकरे, कळवण काँग्रेस तालुका अध्यक्ष के. के. गांगुर्डे, कळवण महिला तालुका अध्यक्ष शीतलताई महाजन, अजबराव पाटील, शिवाजी कासव, जयमाला खांडवी, नाना देवरे, प्रभाकर पाटील, लाला जाधव, बबन कोल्हे आदी मान्यवर उपस्थित होते. उलगुलान न्यूजसाठी पुंजराम खांडवी, पुनदखोरे, कळवण.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.